दोघा चोरट्यांना अटक करून चोरीचे पाच गुन्हे उघडकीस. कोल्हापूर करवीर तालुक्यातील दिंडर्ली फाटा येथे चोरीतील मोटरसायकली विक्रीसाठी आणलेल्या ऋषिकेश उर्फ गणेश उमेश पाटील वय चोवीस राहणार राधानगरी आणि अक्षय चंद्रकांत पाटील वय एकोणतीस राहणार शिरगाव तालुका राधानगरी या दोघा चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक करून त्यांच्यावर असलेले पाच गुन्हे उघडकीस आणून एक लाख तीस हजार रुपये किमतीच्या सहा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. त्यांच्यावर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात एक, इस्पुर्ली पोलीस ठाण्यात दोन, शाहूवाडी पोलीस ठाण्यात एक आणि कोल्हापूर शहर पोलीस ठाण्यात एक असे पाच गुन्हे उघडकीस आणले. अधिक माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यात दुचाकी च्या होत असलेल्या चोरीच्या घटना ही चिंताजनक बाब असून त्यांचा वेळीच तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना वरिष्ठ अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला दिल्या होत्या. या अनुषंगाने तपास करीत असताना करवीर तालुक्यातील दिंडर्ली फाटा येथे चोरीतील मोटरसायकल विकण्यासाठी दोघे जण येणार असल्याची माहिती मिळाली असता त्या परिसरात बुधवार दिनांक चार रोजी सापळा रचून ऋषिकेश आणि अक्षय यांना ताब्यात घेऊन विना नंबरची मोटरसायकलबाबत चौकशी केली असता त्यांनी ही मोटरसायकल चोरीची असल्याचे सांगून राधानगरी येथील सुहास नामदेव चव्हाण यांच्या मदतीने चोरी करत असल्याची कबुली दिली. या चोरट्यांवर गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याची माहिती मिळाली असता त्यांच्याकडे अधिक चौकशी करून पाच गुन्हे उघडकीस आणले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणाचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, उपनिरीक्षक चेतन मसुकट मसुटगे, पोलीस बालाजी पाटील, संजय हुबे, सतीश जंगम, कृष्णात पिंगळे, अमित मर्दाने, वसंत पिंगळे यांनी केली.